नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा सर्वांचा लाडका कार्यक्रम. हास्यजत्रेतील अनेक कलाकारांवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. यातीलच एका कलाकाराने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. शो मधील सर्वांची लाडकी अभिनेत्री वनिता खरातने हक्काचं घर घेतलं आहे. त्यामुळे चाहत्यांनी तिचं अभिनंदन केलं आहे. कोळीवाड्याची रेखा अशी ओळख असलेली अभिनेत्री वनिता खरातने हक्काचं घर घेतलं आहे. वनिताने घराची चावी असलेला फोटो शेअर करून ही खास बातमी सर्वांना सांगितली आहे. स्वप्नपूर्तीचा क्षण, घर असं कॅप्शन देऊन वनिताने नवीन घराची किल्ली हातात घेऊन खास फोटोशूट केला आहे. वनिताने हे फोटो पोस्ट करताच चाहत्यांनी तिचं मनापासून अभिनंदन केलं आहे. ड्रीम कम टू, स्वतःला दिलेलं गिफ्ट असं हॅशटॅग वापरून वनिताने हे फोटो शेअर केले आहेत. नवीन घरात गृहप्रवेश करत असतानाचा वनिताने दाराबाहेर शुभ लाभ काढलेलं दिसत आहे. सध्या कला विश्वामधून अभिनेत्रीवर अभिनंदनाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रामधील लोकप्रिय कलाकार वनिता खरात आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.